नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दापचरी येथे महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काची मोठी कारवाई. अंदाजे 1 कोटी रुपयाचा मद्यसाठा जप्त. palghar जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दापचरी नजीक महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क मुंबई यांच्या भरारी पथकाने दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी ट्रकमधून जवळपास 1 कोटी किमतीचा बियर, विदेशी मद्य यांच्या जवळपास 700 मद्यपेट्या जप्त करण्यात आला असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील ही राज्य उत्पादन शुल्काची सर्वात मोठी कारवाई आहे. हे मद्य सिल्वासा, दमन या भागातील दारू महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी विक्रीसाठी नेली जात होती. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क मुंबई व राज्य उत्पादन शुल्क डहाणू palghar यांच्या संयुक्त पथकाने पार पाडली. सदर 3 आरोपी पकडले असून तपास चालू आहे. iNews28साठी डहाणू प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
मनोरच्या आधी एक गाडी पकडली आणि एक चिलगर फाट्याला गाडी पकडली आणि एक HP petrol पंपच्या समोर एक गाडी पकडली. त्या कारवाईमध्ये 725 पेट्या दोन गाड्यामध्ये अडवून आले.
अंदाजे हा किती लाखाचा साठा असू शकतो?
आता अंदाजे एक करोडच्या वरती मुद्देमाल असायला पाहिजे, अंदाजे आम्ही सांगू शकतो आपल्याला.
मोठी कारवाई झाली.
आता पुढची कारवाई चालू आहे आणि 3 आरोपींना आम्ही सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता पुढची व्यवस्थित कारवाई करून तपास चालू आहे. पुढचा तपास.
हा माल कुठून आलेला होता?
हा माल सिल्वासा दमन इथं आला होता.
ओके.